नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की नोव्हेंबरचा मिळाला नाही, डिसेंबरचा मिळाला नाही, नेमकं काय झालं आहे? तर ज्यावेळेस आपण KYC केली होती त्याच्यामध्ये काही दिलं होतं की तुम्ही घरातील दुसरी महिला आहात का, त्याच्यानंतर बरेच प्रश्न त्या ठिकाणी विचारले होते. त्याच्यामध्ये काही घोटाळा झाल्यामुळे, हे KYC चुकल्यामुळे त्या ठिकाणी त्या महिलांना पैसे आले नाहीत. मग आता विचारणा केली जाते की पैसे आले नाहीत तर मग कधी पडतील, काय होईल? तर लाडक्या बहिणींचं आता नेमकं नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकांना पण मिळाला नाही अशा महिलांसाठी ही सूचना आहे की त्या ठिकाणी आता लाडक्या बहिणींनी काय करावं. तर लाडक्या बहिणींनी आता आपल्याला एकच काम करता येईल, त्या ठिकाणी आता अंगणवाडी सेवकांकडे ते काम दिलं जाणार आहे. एक 8-4 दिवसामध्ये ते काम चालू होईल आणि त्याच्यानंतर आपण लाडकी बहिणीची जेव्हा KYC करण्यासाठी अंगणवाडी सेविका घरी येईल, तिला योग्य ते उत्तर सांगून त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट पटवून देऊन की बाबा आपण त्या ठिकाणी कसे घरामध्ये किती महिला आहेत काय, ते अंगणवाडी सेविकाला तर गावातला सगळा अहवाल माहिती असतो, पण आपण रिस्पेक्टफुली ते पूर्ण बघून त्या ठिकाणचा पूर्ण सर्वे पूर्ण केला पाहिजे. त्याच्यानंतरच लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ मिळायला सुरुवात होईल. तुर्तास तरी लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिना हप्ता त्या ठिकाणी मिळणार नाही अशा प्रकारचं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याप्रमाणे व्हिडिओ बनवू. धन्यवाद.